मंडळी नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहताय Analyser. उद्धव ठाकरे संघावर बोलले आणि संघावर बोललेल्या उद्धव ठाकरेंना उत्तर तर द्यावंच लागेल, कारण ते जेव्हा व्यक्त होतील तेव्हा आम्हाला व्यक्त व्हावं लागतं. अर्थात व्यक्त होण्याचा आणि समाचार घेण्याचा सल्ला उद्धव ठाकरेंनीच आम्हाला दिलेला आहे. उद्धव ठाकरे स्वतःच अमित शहांचा समाचार वारंवार घेईन असं सांगत होते. जरा ते ऐकूया परत एकदा आठवण म्हणून.
आणि पहिला प्रथम जरा अमित शहांचा थोडा समाचार घेतो, कारण घ्यायलाच पाहिजे. उद्या परत येत आहेत, कुठे मालेगावमध्ये जात आहेत का आणखीन कुठे जात आहेत, काय काय बोलून गेल्यात, काल काय बोलले त्याचा मी आज समाचार घेईन, उद्या काय बोलणार त्याचा मी परवा समाचार घेईन, पण समाचार मी घेणार, मी नाही सोडत.
हे मुद्दाम ऐकवलं यासाठी की हे ऐकवावं लागतं. उद्धव ठाकरे एकटेच समाचार घेणारे नाहीत, तर आम्ही सुद्धा त्याच रांगेत आहोत, जसे तुम्ही तसे आम्ही, एवढंच मला सांगायचं होतं. चला, उद्धव ठाकरे काय समाचार घेतात, कसा घेतात हे तर आपल्या सगळ्या जगाला ठाऊक आहे, आपण ऐकलंय. या वेळेला उद्धव ठाकरेंनी गरज नसताना आग्या मोहळावर दगड मारण्याचा प्रयत्न केलाय. काय कारण आहे हो संघाला बोलण्याचं? तुमच्या आणि भाजपच्या लढाईत संघाचा वाद आणायचा आणि संघाला ओढून संघ नेमकं गोमूत्र पाजवणार आहे का विचारायचं. जरा उद्धव ठाकरेंच्या त्या वाक्याला राग येईल, पण मी ऐकवतोय, ऐका.
ते 90,000 जे काय RSSचे असतील तर कार्यकर्ते आता धावून येतील. मग मुलाला शाळेत ऍडमिशन पाहिजे, कुठे काहीतरी दंगली झाल्यात, रुग्णाला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करायचंय, रक्त पाहिजे, RSS वाले देतील? 90,000 लोक जी काय बाहेरून सगळी उपरी आणली होती त्याच्यापैकी एक तरी माणूस रक्तदान करेल की गोमूत्रदान करेल हे तुम्ही विचारा, कारण ते करू शकतात. अत्यवस्थ जर का रुग्ण असेल, त्याला रक्त पाहिजे असेल, शिवसेनेकडे आला तर शिवसैनिक जर का ग्रुप मॅच होत असेल तर तो त्याची जात पात पंथ न बघता रक्तदान करून टाकेल आणि त्याचा जीव वाचवेल. पण जर ते 90,000 कार्यकर्ते संघाचे असतील आणि त्यांना सांगितलं की अत्यवस्थ आहे, रक्त पाहिजे, रक्त नाही आम्ही गोमूत्र देतो. कारण आता एक 2 दिवसापूर्वी बातमी मी वाचली, तुम्ही पण वाचली असाल, मद्रासमध्ये IITचे जे संचालक आहे V Kamakoti, त्यांनी स्वतः म्हटले, IITचे संचालक, आणि त्यांनी म्हटलंय की ते तापाने फणफणत होते तेव्हा गोमूत्र पिऊन ते बरे झाले.
धन्य आहे त्यांची. अशी माणसं शिकतात कशी, नेमकं शिकतात काय?
ऐकलं? मुलाला ऍडमिशन द्यायचं आहे, संघ स्वयंसेवक येणार आहे का? उपचार करायचे आहेत, संघ स्वयंसेवक येणार आहे का? रक्तदान करायचं आहे, ते येणार आहेत का? की गोमूत्र दान करतील? असे अनेक प्रश्न उद्धव ठाकरेंनी विचारले. संदर्भ गरज नसताना पंकजा मुंडेंच्या विधानाचा दिला, कारण त्यांना पंकजा मुंडेंनाही अडचणीत आणायचं होतं. गरज नसताना, भलेही पंकजा मुंडे त्यांना आपला भाऊ मानत, पण हे मात्र बहिणीसारखं वागवायला तयार नाहीत. आपली बहीण अडचणीत येऊ नये याची काळजी घ्यायला पाहिजे ना, पण पंकजा मुंडेंचा संदर्भ देऊन उद्धव ठाकरेंनी काही वाक्य बोलावीत आणि संघावर टीका करावी हे सगळ्यात जास्त खेदजनक होतं. आणि जेव्हा तुम्ही संघावर बोलाल तेव्हा आम्हाला यावं लागतं तुमचा समाचार घेण्यासाठी, कारण तुम्ही जे केल्याचा देखावा करता ते संघ करतो आहे. आता आमचा प्रॉब्लेम असा आहे की संघवाले स्वतःला प्रसिद्धी परांमुख समजतात आणि आपण जे काही करतोय ते कधीच जगाच्या समोर सांगत नाहीत, कधीच सांगत नाहीत, पण प्रामाणिकपणे करत राहतात, करत राहतात. उद्धव साहेब, प्रश्न आहे रक्तदान करण्याचा. जरा तुमच्या शिवसेनेच्या वतीनं कोणत्या शाखेत किती रक्तपेढ्या उभा केल्यात याचा हिशोब द्याल का? द्याल हिशोब जरा. शिवसेना संचलित, उद्धव बाळासाहेब ठाकरे संचलित रक्तपेढ्यांची संख्या जरा सांगाल? जरा मी तुम्हाला सांगतो रक्तपेढ्यांची संख्या म्हणजे ही मला माहीत असलेली, हा सगळी संपूर्ण माहिती अजिबात नाहीये. छत्रपती संभाजीनगरमध्ये दत्ताजी भाले रक्तपेढी, विवेकानंद रुग्णालय लातूरमध्ये रक्तपेढी, रक्तपेढ्यांची नावं सांगतोय तुम्हाला मी. ठाण्यामध्ये वामनराव ओक रक्तपेढी, महाडमध्ये काकासाहेब चितळे रक्तपेढी, Pune मध्ये संघ संचलित 3 रक्तपेढ्या आहेत, पनवेलमध्ये रक्तपेढी आहे. अशा किती सांगायच्या. जळगावची जनकल्याणची रक्तपेढी आहे, सायनमध्ये रक्तपेढी आहे. अहो, प्रत्येक जिल्ह्यात संघ संचलित एक तरी रक्तपेढी आहे. महाराष्ट्रात 30 ते 35 रक्तपेढी संघ स्वयंसेवक चालवतात. जनकल्याण या संस्थेची किती उपक्रम आहेत जरा तपासून बघा. रक्त द्यायची वेळ आली तर रक्तदान करू, आणि गोमूत्रानं बरं व्हायची वेळ आली तर गोमूत्र दान करू. स्वमूत्र पिणाऱ्या शिवांबूवाल्यांच्या पेक्षा गोमूत्र पिणारे आम्ही हिंदू कधीही बरे.
कधीही पिले. लोकांचं मूत पिऊन आजार बरा होत नसतो हे हिंदूंना चांगलं ठाऊक आहे. गोमूत्र पिल्यानं होतोय हेच लक्षात ठेवा. म्हणून Nagpur जवळच्या देवळापारमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं एक मोठी गोशाळा उभी केली आहे, ज्याच्यामध्ये भारतीय प्रजातीच्या वेगवेगळ्या गायी आहेत. म्हणजे रक्तदानाचीही सोय आहे, गोमूत्रदानाचीही सोय आहे, सगळ्या सोयी आहेत. संघ सर्वांच्या कल्याणाचा विचार करतो, उद्धव ठाकरे साहेब करतो. जरा उपचाराचा विषय उद्धव ठाकरे बोलले, उपचार करणार का, करणार का हा प्रश्न विचारला, त्यावर बोलतो. सांगूया काय काय. अरे चिकार आहे तो. Pune मधल्या हॉस्पिटलची गणना मी करू नये, Mumbai तल्या हॉस्पिटलची गणना मी करू नये. नाह पालकर नावाची रुग्णसेवा यंत्रणा कशी चालते ते बघा. शिवकल्याण केंद्र आहे सायनला, ते कशासाठी चालतंय बघा. छत्रपती संभाजीनगरमध्ये डॉक्टर हेडगेवार रुग्णालय आहे आणि त्याला जोडून आता डॉक्टर हेडगेवार महाविद्यालय आणि रुग्णालय असं अवाढव्य बीड बायपासवर उभं राहत आहे. लातूरला स्वामी विवेकानंद रुग्णालय आहे जे अवाढव्य आहे. अपघात केंद्र आहे जे अवाढव्य आहे. कॅन्सरवर उपचारासाठीची सुविधा संभाजीनगरला होती आहे. अहो Nagpur ला किती कोटीचा हिशोब सांगू, तेवढं अवाढव्य कॅन्सरवर रिसर्च आणि उपचार करणारं रुग्णालय Nagpur ला राष्ट्रीय स्वयंसेवक संघानंच उभं केलंय. nashik ला सुद्धा एक अवाढव्य श्री गुरुजी रुग्णालय उभं राहिलंय, त्यातही संघ स्वयंसेवक उपचार करण्याचीच व्यवस्था करतात की नाही हे कळणं आवश्यक आहे, समजून घेणं आवश्यक आहे. nashik, लातूर, संभाजीनगर, Nagpur, Mumbai, सोलापूर या ठिकाणी स्वयंसेवकच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवकच उपचार मिळवण्यासाठीचा खर्च करतात, काम करतात, मेहनत घेतात. आपलं दिसत नाही. मला जरा शिवसेनेने उभी केलेली रुग्णालय सांगा बरं. कसं आहे उद्धव साहेब, कुणाच्या तरी दरोडा टाकून सोलापूर लुटून पंढरपूर जीव घालण्याचा प्रकार काही लोकांना चांगला अवगत असतो. आणि तो कसा असतो, याचे पैसे ढाप, अँब्युलन्स घे, त्याला दम दे, पेट्रोलचा खर्च टाक, आणि लोकाला लुटून घेतलेली अँब्युलन्स जनसेवेसाठी अर्पण करून स्वतःचा उदो उदो करून घे, अशी माणसं आम्ही चिकार बघितली, चिकार बघितली. पण स्वतःच्या मेहनतीचा पैसा घालून रुग्णसेवा करणारा संघ स्वयंसेवक असतो आणि तो संघ स्वयंसेवकच उपचार करत असतो, रक्त देत असतो, उपचारही करत असतो, हे लक्षात ठेवायचं. पुढच्या मुद्द्यावर येतो उद्धव साहेब.
तुम्ही म्हणालात शिक्षण कोण करणार आहे, मुलाला ऍडमिशन पाहिजे, कोण देणार आहे? <laughs> त्यांना चिंता आहे मुलाला ऍडमिशन पाहिजेची. माझा पुढचा प्रश्न आहे, किती शिक्षण संस्था स्थापन केल्या हो तुम्ही? मराठी माणसांना उत्तम दर्जाचं संस्कृती दाखवणारं शिक्षण मिळावं यासाठीची उद्धव ठाकरेंनी किती व्यवस्था केल्यात? जरा शिवसेनेचं एखादं छानसं महाविद्यालय, विद्यालय, संस्कार विद्यालय असं काही उभं केलंय? नाही ना, नाही करणार तुम्ही उभं, सापडणार सुद्धा नाही, असं सुद्धा मोजता येणार नाही. मी सांगतो, भारतीय शिक्षण प्रसारक मंडळ, भारतीय शिक्षण प्रसारक मंडळ लातूर, उदगीर, देगलूर, अंबाजोगाई, अंबड आणि वेगवेगळ्या ठिकाणी आपल्या विद्यालय, महाविद्यालय चालवतात. आणि या भारतीय शिक्षण प्रसारक मंडळात लाखो विद्यार्थी शिक्षण घेत असतात. संघाच्या स्वयंसेवकांनी केवळ अभियांत्रिकी नव्हे, केवळ वैद्यकीय नव्हे, तर शालेय स्तरावर सुद्धा शिक्षण देत आहेत. बघा, तुम्हाला कुठे ऍडमिशन पाहिजे असेल तर सांगा, कुठल्या गुरुकुलात पाहिजे, भारतीय शिक्षण घेणारं पाहिजे, संस्कृती मिळणारं पाहिजे, स्वदेशी शिक्षण पाहिजे, सगळं शिक्षण तुम्हाला संघ स्वयंसेवक देऊ शकतील. मी तर खुलं चॅलेंज देतो, उद्धव ठाकरेंनी यादी द्यावी, संघ स्वयंसेवकाच्याकडून भारतीय आणि स्वदेशी संस्थेत प्रवेश मिळवून द्यायची जबाबदारी मी घेतो. कसं असतं उद्धव साहेब, आपण संस्था काढायची नाही आणि दुसऱ्याला मराठी माणसाचा दट्ट्या लावून, म्हणजे नुसताच अभिमान सांगून ऍडमिशन करण्यासाठी 2-4 प्रवेशासाठीचे प्रयत्न करणे, त्याचे व्हिडिओ व्हायरल करणे सोपं असतो. पण मराठी माणसांना संस्कारात शिक्षण मिळावं यासाठी संस्थांची उभारणी करून ते चालवणं अवघड असतं आणि ते संघ स्वयंसेवक करतायत. नुसतं शिकून नाही, उद्योग करायला सुद्धा वित्त पुरवठा करण्याचं काम संघ स्वयंसेवक करत असतात. डोंबिवली नागरी सहकारी बँक, Pune जनता सहकारी बँक, सोलापूर जनता सहकारी बँक, अहो किती नावं सांगू किती. उगाचच त्यांना संघाचं लेबल लावून तुमच्या रडारवर आणायचं नाही म्हणून गप्प बसायचं, अन्यथा संघ स्वयंसेवकाच्या कितीतरी वित्तीय संस्था आहेत. तुम्हाला ही यादी मिळणार नाही, सापडणार नाही, कारण तुम्हाला संघ स्वयंसेवकांना धक्का लावायचा असतो. अशा वेळी उद्धव ठाकरे जे ढोंग करतात ते ढोंग तुमच्या समोर आणायचं होतं आणि त्यांचा समाचार घ्यायचा होता, म्हणूनच हा व्हिडिओचा प्रपंच. बाकी उद्धव ठाकरेंनी ऍडमिशन, उपचार, रक्तदान या विषयात कोणत्याही संघ स्वयंसेवकाशी संपर्क साधावा, त्याला ते मिळेल.
शिक्षण सुद्धा मिळेल, फक्त नाईट कल्चरवालं शिक्षण मिळणार नाही, दारू काम करता येणार नाही, उधारीत दारू पिता येणार नाही, रात्री कुठे ड्रम बीटच्या तालावर मुंबईकरांना नाचवता येणार नाही, एवढंच. नमस्कार.